नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे शेतमाल मार्केट भाव या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर जाणून घेऊया गव्हाला कोठे चांगला बाजारभाव मिळाला. सध्या राज्यामध्ये गहू काढणी होत असून बाजार समितीमध्ये लोकल, शरबती, बन्सी अशा वेगवेगळ्या जातींची आवक होत आहे. पुण्यामध्ये सध्या शरबती गव्हाची चलती असून क्विंटल मागे इतर बाजार समितीच्या तुलनेमध्ये अधिक दर मिळत आहे. शरबती गव्हाला क्विंटल मागे चार हजार पाचशे ते पाच हजार रुपयांचा भाव मिळत असून शेतकऱ्यांचा विक्रीकडे कल वाढला आहे. इतर ठिकाणी गव्हाला दोन हजार पाचशे ते तीन हजार दोनशे रुपये असा बाजारभाव मिळत आहे. राज्यात आज सकाळच्या सत्रामध्ये चार हजार चौऱ्याहत्तर क्विंटल गव्हाची आवक झाली. काल ईदमुळे बाजार समितीमध्ये आवक घटली होती. पुण्यामध्ये शरबती गव्हाला क्विंटल मागे सर्वसाधारण दोन हजार ते चार हजार पाचशे रुपयांचा भाव मिळत आहे. हिंगोलीसह बुलढाणा, नांदेड, नाशिक, पालघर, यवतमाळ बाजार समितीमध्ये गव्हाला साधारण चार हजार पाचशे ते पाच हजार दोनशे रुपये भाव मिळत आहे. जाणून घ्या पुण्यात मागील चार दिवसांपासून शरबती गव्हाचा बाजारभाव काय होता. अकरा एप्रिलला चार हजार सहाशे ते पाच हजार दोनशे रुपये क्विंटल, दहा एप्रिलला चार हजार पाचशे ते पाच हजार रुपये क्विंटल, नऊ एप्रिलला चार हजार सातशे ते पाच हजार दोनशे रुपये क्विंटल, आठ एप्रिलला चार हजार सहाशे ते पाच हजार दोनशे रुपये क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, असे संपूर्ण शेतमाल पिकांचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.